नमस्कार, आज आपण पाहणार आहोत योगर्ट मेकर म्हणजे दही लावायचं भांडं. माझ्या मुलीने एक महिन्यापूर्वी हे भांडं मला भेट दिलेलं आहे. हे बघा, योगर्ट कर्ड मेकर. मी महिना झाला हे भांडं वापरते आहे आणि अतिशय सुंदर मधुर गोड दही लागतंय, अजिबात आंबट दही लागत नाही. म्हणून म्हटलं ह्याचा व्हिडिओ करावा आणि तुम्हाला सगळ्यांना शेअर करावा. तर ह्याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगते आज. हे बघा, हे योगर्ट फिल्टर आहे, म्हणजे Strapvilla कंपनीचं हे भांडं आहे. हे बघा, Strapvilla कंपनीचं हे भांडं आहे योगर्ट मेकरचं आणि अतिशय छान भांडं आहे. हे मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं आहे आणि क फार काही महाग नाही आहे, तीन साडेतीनशे रुपयापर्यंत हे भांडं मिळून जातं, फार फार तर चारशे रुपये. तर आपण हे भांडं पाहूयात. हे बघा, अशी दोन भांडी आहेत, हे एक भांडं आणि हे एक भांडं. या भांड्याला संपूर्ण अशी जाळी मारलेली आहे त्यांनी, अतिशय छान व्यवस्थित जाळी आहे. ह्या जाळीमधून दह्याचं पाणी खाली पडतं, म्हणजे आपण आदल्या दिवशी रात्री दही लावायचं, दुसऱ्या दिवशी सकाळी ते दही लागलेलं ह्याच्यामध्ये ओतायचं. बारा वाजेपर्यंत छान सुंदर घट्ट दही तयार होतं. तर आता मी हे तुम्हाला करून दाखवते. म्हणजे पूर्वी आपण कसं करायचो की दही लावायचं, नंतर ते फडक्यामध्ये दही बांधायचं, ते टांगून ठेवायचं, मग खाली पाणी पडणार, त्याच्यासाठी खाली एखादं भांडं ठेवायचं, असे बरेच व्याप होते. तर ह्या भांड्यामुळे हे सगळे व्याप वाचतात आणि आपल्याला लक्ष ठेवावं लागतं, त्याच्यावरनं उंदीर फिरेल, पाल फिरेल, अजून काही होईल, तर हे टेन्शन पण राहत नाही. कारण आपण हे दही जेव्हा ह्याच्यामध्ये घालतो, दही घालायचं आणि हे भांडं उचलून फ्रीजमध्ये ठेवायचं, त्यामुळे दही आंबट पण होत नाही आपल्या. आता आपण हे दही घालूयात. हे बघा, हे छान माझं दही लागलेलं आहे आणि हे मी दही आता ह्या भांड्यामध्ये घातलेलं आहे. ह्या Strapvilla कंपनीच्या ह्या भांड्याबरोबर हा चमचासुद्धा येतो. हा चमचा लाकडी आहे आणि अतिशय छान आहे, दणकट. तर हा चमचा पण ह्या भांड्याबरोबरच आलेला आहे. आता हे माझं दही ह्याच्यामध्ये घालून झालंय आणि हे झाकण लावायचं आणि हे उचलून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. ह्याचे फायदे असे आहेत की हे दही आंबट अजिबात होत नाही. आपला पंढरपूरसारखं सोलापूर जिल्हा आहे आणि दही आंबट होतं, तर हे फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अजिबात आंबट होत नाही. पण ह्याच्या खाली पाणी साठतं. उद्याच्याला मी हे तुम्हाला दाखवेन की दही कसं तयार होतं. आपण हे चोवीस तासानंतर पाहूयात की दही कसं तयार झाले आणि किती घट्ट झाले, हे सगळं मी तुम्हाला उद्या चोवीस तासांनी दाखवेन. तर चला आता मी हे भांडं फ्रीजमध्ये ठेवून देते.
तर काल आपण पाहिलं होतं की दही कसं लावायचं काय ते मी तुम्हाला काल दाखवलं आणि आज चोवीस तास पूर्ण झालेले आहेत. तर आपण दही कसं लागलं ते पाहूयात. हे मी आत्ता फ्रीजमधून भांडं काढलेलं आहे आणि हे बघा, अतिशय सुंदर दही लागलेलं आहे. खूप छान दही घट्ट लागलेलं आहे. आणि हे बघा, खाली पाणी साठलेलं आहे, भरपूर पाणी साठलेलं आहे. म्हणजे एवढं दह्यामधलं पाणी खाली आलेलं आहे आणि दही अगदी घट्ट छान व्यवस्थित लागलेलं आहे. खूप छान दही आहे, घट्टच्या घट्ट. हे बघा, अगदी वड्या पडलेल्या आहेत दह्याच्या. ह्याचा फायदा असा आहे की हे दही पहिल्यांदा ज्या वेळेला आपण फडक्यामध्ये दही बांधायचो आणि नंतर ते टांगून ठेवायचं, मग खाली एखादं भांडं ठेवायचो, मग ते सगळं उघडंच असायचं, तर त्याच्यामुळे ते आपल्याला पाणी वापरायला नको वाटायचं. पण आता काय झालं, हे भांडं फ्रीजमध्ये असतं, त्याच्यावरती हे भांडं असतं, त्यामुळे हे पाणी स्वच्छ सुंदर चांगलं आहे आणि आंबटही नाही, कारण ते फ्रीजमध्ये आहे. त्यामुळे अजिबात आंबट नसलेलं हे पाणी आपण आता ताक म्हणून पिऊ शकतो किंवा कणिक भिजवताना वापरू शकतो किंवा एखाद्या भाजीत वगैरे सुद्धा वापरू शकतो, कढी करताना वापरू शकतो. असं हे ताक आपण वापरू शकतो. पूर्वी मी हे पाणी उघडं असायचं, त्यामुळं मला शंका यायच्या अनेक, काही पडलं असेल, काही झालं असेल, म्हणून मी ते झाडांना घालायची. पण आता हे पाणी खरं तर खूप पौष्टिक असतं, त्यामुळे ह्याचा आपल्याला वापर होऊ शकतो. हे ह्या भांड्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणा किंवा फायदा आहे की हे पाणी आपण वापरू शकतो. आणि आता जवळजवळ महिना झालं मी हे दह्याचं भांडं वापरतेय, तर दही एकदम छान घट्ट सगळ्यांना आवडतं आहे. पूर्वी आमच्याकडे दही पानात वाढलं की पाणी एकीकडे आणि दही एकीकडे असं व्हायचं, मग ते कुणालाच आवडायचं नाही, काय दह्यामध्ये किती पाणी आहे असं व्हायचं. पण आता मात्र दही घट्ट छान मधुर आणि गोड असतं, मुख्य म्हणजे अजिबात आंबट होत नाही. तर माझ्या मते वर्किंग वुमनना तर हे भांडं खूप फायद्याचं आहे. तुम्ही सकाळी ऑफिसला जाताना दही लावून विरजण लावून जावा, आल्यानंतर रात्री ह्या भांड्यामध्ये दही घालून ठेवा, दुसऱ्या दिवशी सकाळी घट्ट दही तुम्हाला खायला मिळू शकतं. तुमचा वेळ वाचतो, फडकं धुण्याचे कष्ट वाचतात, ते शोधणं वगैरे सर्व गोष्टी वाचतात. तर खरंच हे भांडं खूप फायद्याचं आहे असं मला तरी वाटतं, कारण मला ह्याचा खूप फायदा होतो आहे. जवळजवळ महिना झाला मी हे भांडं वापरते आहे आणि माझ्या अनुभवानेच मी हे सांगत आहे. तर ह्याची जी लिंक आहे ती मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही त्या लिंकवरून ॲमेझॉनवरून हे भांडं मागवू शकता. Strapvilla कंपनीचं हे जे भांडं आहे Yogurt Maker, खूप छान आहे, तुम्ही नक्की मागवा आणि कोणी कोणी मागवलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि भांडं आवडलं असेल तरी कळवा आणि कोणी आधी वापरत असेल तर तेही तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा.
कसा वाटला व्हिडिओ ते मला कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.